जिल्हा परिषद सांगली मार्फत जिल्हा शिक्षक पुरस्कार 2025-26 पुरस्कार व वसंतदादा क्रीडा पुरस्कार वितरण सोहळा आज संपन्न झाला. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील, सांगली जिल्ह्याचे खासदार श्री विशालदादा पाटील, विधानपरिषद आमदार श्री इद्रिस नायकवडी, सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल नरवाडे साहेब, प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री मोहन गायकवाड साहेब, सर्व तालुक्याचे सन्माननीय गटशिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, सर्व केंद्रप्रमुख व पुरस्कारप्राप्त शिक्षक, त्यांचे नातेवाईक, पत्रकार बंधू भगिनी, सर्व शिक्षक संघटना प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्हा शिक्षक संघटना समन्वय समितीचे अध्यक्ष श्री महेश शरनाथे, सरचिटणीस श्री सदाशिव वारे, कार्याध्यक्ष डॉक्टर संतोष कदम, सहसरचिटणीस श्री शशिकांत पाटील, प्रसिद्धी प्रमुख श्री चंद्रशेखर क्षीरसागर, सदस्य श्री मुरलीधर दोडके, श्री मुकुंद सूर्यवंशी, श्री अमोल जाधव, श्री कृष्णा पोळ इत्यादी पदाधिकाऱ्यांच्या वतीने जिल्ह्यातील सर्व आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक व क्रीडा पुरस्कार विजेते खेळाडू व मार्गदर्शक यांचे अभिनंदन करण्यात आले. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.